Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gnawing. Gnawingचा मराठीत अर्थ सतत सलत राहणारे, कुरतडणे, कंडारणे, कुरतडून तयार करणे, आकार देणे, छळणे, दुःख देणे किंवा झिजत जाणे होत आहे. Gnawingला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The dog was gnawing at a bone. दुसरा वाक्य आहे, She has a gnawing pain in the stomach. तिसरा वाक्य आहे, Something was gnawing at the back of his mind. चौथा वाक्य आहे, Doubt was gnawing away at her confidence. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.